अमळनेर तालुक्यातील गांधली आणि देवळी शिवारामध्ये शेतांमध्ये अचानक पाच ते सहा ठिकाणी आग लागून सुमारे पंचवीस एकर शेती जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसानही झालंय. अमळनेर तालुक्यातील देवळीमधील मनुदेवी खडी मशीनजवळ अचानक आग लागल्याची घटना मिळताच मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना कळवण्यात आलं. नेरकर यांनी अग्निशमन दल प्रमुख गणेश गोसावी यांना ताबडतोब बंब आणि पथक पाठवण्याचे आदेश दिले. अग्निशमन दल तसंच आजूबाजूचे शेतकरी घटनास्थळी पोहोचल्यानंतर कळलं की आग गांधली शिवारातनं लागली आणि पसरत आली आहे, पण बऱ्याच अंतरावर पाच ते सहा ठिकाणी आगी लागलेल्या दिसून आल्या. एका सागाच्या शेतामध्ये सुका पालापाचोळा लवकर पेटला. अग्निशमन दलाचे कर्मचारी गणेश गोसावी, फारुख शेख, जफर पठाण, दिनेश बिऱ्हाडे, मच्छिंद्र चौधरी, भिका सदाशिव, आकाश सदाशिव, आकाश बाविस्कर, शेतकरी अशोक पवार, पुंडलिक पाटील, विकास सोनवणे, नरेश धर्मा, महेंद्र पवार, मोजीलाल पावरा, कैलास धनगर, राकेश पावरा यांनी दोन बंब, पाण्याचे टँकर, जेसीबी मशीन यांच्या सहाय्यानं आग विझवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. आग विझवण्यासाठी तब्बल तीन तास लागले. ह्या ही आग कशामुळे लागली ह्याचं कारण अजूनही समजू शकलेलं नाही.
और गाड़ी आ रहा क्या?
चल पुढे घे ते, ते पुढे घे.